आषाढी एकादशीच्या दिवशी शाळीग्राम पूजन कसं करावं आणि या दिवशी भगवंताला कोणते खास नैवेद्य दाखवावे, शिवाय या दिवशी काय विशेष करावं हे सुद्धा आपण आज जाणून घेणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आत्तापर्यंत 80% लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील देवशयनी एकादशीची तिथी मंगळवार दिनांक 16 जुलै रोजी रात्री 8:23 सुरू होत आहे. त्याचवेळी बुधवारी 17 जुलै रोजी रात्री 9:02 ही तिथी समाप्त होईल. उदय तिथीनुसार 17 जुलै रोजी देवशयनी एकादशीचं व्रत केलं जाणार आहे. आता या दिवशी शुभ मुहूर्त काय असतील तर देवशयनी एकादशीच्या दिवशी म्हणजे 17 जुलै रोजी सकाळी 7:05 शुक्ल योग तयार होत आहे. त्याचबरोबर 18 जुलै रोजी पहाटे 5:34 ते दुपारी 3:13 सर्वार्थ सिद्धी योग आणि अमृत सिद्धी योगही तयार होत आहे. अशा स्थितीत या दोन शुभ मुहूर्तामध्ये पहाटे पूजा करणं शुभ ठरेल असं सांगितलं जात आहे. देवशयनी एकादशीच्या दिवशी शाळीग्रामची पूजा केली जाते. मात्र ही शाळीग्रामची पूजा करण्याची योग्य पद्धत आहे. देवशयनी एकादशीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून भगवान श्री हरिविष्णूंचं ध्यान करावं. आसन स्थापित करून त्यावर भगवान श्री हरिविष्णूंचं चित्र किंवा मूर्ती ठेवावी. भगवान श्री हरिविष्णूंची मूर्ती नसेल तर विठ्ठलाची मूर्ती ठेवावी. विठ्ठलाचीही मूर्ती नसेल तर भगवान बाळकृष्णाची मूर्ती ठेवावी. शिवाय शाळीग्राम असेल तर शाळीग्राम ठेवावं. शाळीग्राम पाषाण म्हणजे प्रत्यक्ष श्री हरिविष्णूंचं प्रतीक आहे. शाळीग्रामाला निरनिराळी नावं आहेत. शाळीग्राम पांढरा शुभ्र असेल तर त्याला वासुदेव म्हणतात. निळा असेल तर हिरण्यगर्भ, काळा असेल तर भगवान श्री हरिविष्णू, तांबडा असेल तर प्रद्युम्न, हिरवा असेल तर नारायण, निळा असेल तर नरसिंह आणि वामन, 12 चक्राचा असेल तर अनन्य. शाळीग्रामाला स्नान घालावं. गंगाजल, पंचामृत आणि तुळशीच्या पाण्यानं स्नान करणं शुभ मानलं जातं. त्यानंतर शाळीग्राम स्वच्छ कपड्यानं पुसून आसनावर स्थापित करावं. भगवान श्री हरिविष्णू आणि शाळीग्राम यांना फुलं, फळं, धूप, दिवा, कापूर आणि नैवेद्य अर्पण करावा. शाळीग्रामाला अक्षता वाहत नाही. भगवान श्री हरिविष्णू आणि शाळीग्राम यांची आरती म्हणावी आणि मंत्र म्हणावे. शिवाय देवशयनी एकादशी व्रताचा संकल्प घ्यावा. एकादशीचं व्रत केल्यावर जीवनातील सर्व संकट दूर होतात. हे व्रत केल्यानं देवी लक्ष्मीसुद्धा प्रसन्न होते आणि भक्तांना नेहमी अन्न, धान्य, सुखसमृद्धी, संपत्तीचे आशीर्वाद मिळतात असं म्हणतात. देवशयनी एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णू वैकुंठ धाम सोडून पाताळात वास्तव्य करतात आणि विश्वाचं पालनपोषण भगवान शिवाच्या हातात सोपवतात असं म्हणतात.
देवशयनी एकादशीनंतर भगवान श्री हरिविष्णू योगनिद्रेत जातात असं मानलं जातं. अशा स्थितीत या एकादशीला श्रीहरीची पूजा करणं आवश्यक मानलं जातं. म्हणून या दिवशी आवर्जून भगवान श्री हरिविष्णूंची पूजा करावी असं म्हणतात. अनेक जण या दिवशी शाळीग्रामाची पूजा करतात, मात्र ही पूजा कशी करावी हे बऱ्याच जणांना माहिती नसतं. तर अशा प्रकारे शाळीग्रामाचं पूजन करावं. देवशयनी एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंसमोर तुपाचा दिवा आवर्जून लावावा. यामुळे चातुर्मासातही घरात सुखसमृद्धी टिकून राहण्यास मदत मिळू शकते. याशिवाय या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचं पठण करावं. देवशयनी एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करताना घरात शंख वाजवावा. घरामध्ये शंख ठेवल्यानं सुद्धा चातुर्मासात उद्भवणाऱ्या कोणत्याही नकारात्मकतेवर परिणाम होत नाही. हे काम मात्र आवर्जून करावं. देवशयनी एकादशीच्या दिवशी चुकूनही पिंपळ किंवा तुळशीची पूजा करू नये किंवा त्याला स्पर्शही करू नये. शिवाय देवशयनी एकादशीच्या दिवशी संध्याकाळच्या आरतीच्या वेळी घंटासुद्धा वाजवू नये, कारण एकादशीच्या संध्याकाळपासूनच देव योग निद्रित जातात असं म्हणतात. दिवसभर भगवान श्री हरिविष्णू आणि शाळीग्राम यांचं ध्यान करावं. रात्री अन्न खाऊ नये. दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशी तिथीला सूर्योदयानंतर उपवास सोडावा. ब्राह्मणांना अन्नदान करावं आणि दान द्यावं. मग स्वतःच अन्न ग्रहण करावं. अशा प्रकारे आषाढी एकादशीचं व्रत पारण करावं. देवशयनी एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंच्या मंत्राचा जप केल्यानं अनेक फायदे होऊ शकतात. याशिवाय व्यक्तीला अपेक्षित परिणामही मिळू शकतात आणि त्याची इच्छासुद्धा पूर्ण होऊ शकतात असं मानलं जातं. आता देवशयनी एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंना कोणत्या कोणत्या वस्तू अर्पण कराव्यात आणि त्यातून आपल्याला कोणते फायदे मिळू शकतात हेही बघूया. देवशयनी एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंना प्रसन्न करण्यासाठी त्यांना काय अर्पण करावं, तर त्यांना जल अर्पण करावं. याचबरोबर भगवान श्री हरिविष्णूंना पंचमेवा अर्पण करावा. शास्त्रामध्ये पंचमेवा हे 5 सर्वोच्च रत्नांच्या बरोबरीचं मानलं जातं. शास्त्र सांगतं की जर तुम्ही भगवान श्री हरिविष्णूंना रत्न अर्पण करू शकत नसाल तर पंचमेवा आवर्जून अर्पण करावा. याचबरोबर देवशयनी एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंना पंचमेवा अर्पण केला पाहिजे, ज्यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहण्यास मदत मिळू शकते. याचबरोबर देवशयनी एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंना मिठाई अर्पण करावी. यावेळी पिवळे लाडू, पिवळी बर्फी किंवा मखाण्याची खीर कुंकू लावून अर्पण केली जाऊ शकते. त्यामुळे घरातील कौटुंबिक शांतता कायम टिकून राहण्यास आणि संकट दूर होण्यास मदत मिळते असं सांगितलं जातं. याही व्यतिरिक्त देवशयनी एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंना काळे तीळही अर्पण करावे. यामागील कारण म्हणजे काळे तीळ नकारात्मकता आणि अशुभता दूर करतात. अशावेळी चातुर्मासातील अशुभ टाळण्यासाठी तिळाचा नैवेद्य भगवान श्री हरिविष्णूंना देवशयनी एकादशीच्या दिवशी आवर्जून दाखवावा असंही सांगितलं जातं.
याचबरोबर कलियुगात नामसाधना, नामस्मरण, नामाचा जप याला सर्वाधिक महत्त्व असल्याचं सांगितलं गेलंय. आषाढी एकादशीच्या निमित्तानं विठ्ठलाचं नामस्मरण, विठ्ठलाचा नामजप करणं शुभ तसंच लाभदायी मानलं गेलंय. वारकऱ्यांसह लाखो भाविक या दिवशी विशेष करून विठ्ठलाचं भजन, पूजन, कीर्तन, नामस्मरण करतात. कारण विठ्ठल नामात प्रचंड मोठी शक्ती असून हे अत्यंत प्रभावी मानलं गेलंय. विठ्ठल नामाचा महिमा आणि महात्म्य अगाध असल्याचंही म्हटलं जातं. काही तज्ज्ञांनी किंवा मान्यवरांनी विठ्ठलाचं वर्णन एक महासमन्वयक असंही केल्याचं सांगितलंय. एकादशीच्या दिवशी तहान भूक हरपून जावी एवढंच ईशचिंतन करावं असं शास्त्र सांगतं. ज्यांना हे शक्य नाही त्यांनी मित आहार करायला हरकत नाही असंही सांगितलं जातं. आषाढी एकादशीच्या दिवशी देव योगनिद्रेत जातात असा समज आहे, म्हणून याला देवशयनी एकादशी म्हणतात. पुढील 4 महिने वेगवेगळी पूजा, व्रत, सण, उत्सव, जप आदी कर्म करून भक्त आपल्या देवाला संतोषवण्याचा प्रयत्न करतात. आषाढी एकादशीच्या दिवशी महाराष्ट्रात मुख्यतः विठ्ठलाची पूजा केली जाते. पांडुरंगाच्या ठाई विष्णू आणि शिव या दोन्ही देवतांचं ऐक्य असल्यानं या दिवशी दोन्ही देवांचे भक्त उपवास करतात. शिवाय भजन, पूजन, कीर्तन, हरिकीर्तनासाठी जागरण असे उपक्रम या दिवशी आयोजित केले जातात. अनेक ठिकाणी या दिवशी दिंड्या निघतात आणि त्यात लहान थोर सहभागी होतात. या दिवशी पंढरपूर येथे विठ्ठल भक्तीचा तर नुसता सुकाळ असतो. विठ्ठल दर्शनानं पायरीवरची समाप्ती झाल्यानं वारकरी मंडळींना जीवाचा जीवलग भेटावा असं समाधान मिळतं. त्याचप्रमाणे आपणही आषाढी एकादशीच्या दिवशी शाळीग्राम पूजन करून भगवान श्रीहरी विष्णूंच्या नामाचा जप करत राहावा. यामुळे आपल्याला निश्चितच चांगले अनुभव अनुभवायला मिळू शकतात. तर आषाढी एकादशीच्या दिवशी शाळीग्रामाचं पूजन कसं करावं आणि या दिवशी भगवंताला कोणते खास नैवेद्य दाखवावे, याशिवाय या दिवशी काय विशेष करावं हे सुद्धा आपण आज जाणून घेतलं. याही व्यतिरिक्त आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्ही भगवान श्री हरी विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी कोणते कार्य करता, कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.